डोंबिवलीमध्ये रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात मनसे आता आक्रमक झाली आहे. डोंबिवली पूर्वेकडील सर्वेश हॉल समोर मनसेचं आंदोलन सुरू केलं गेलंय. तर रस्त्यातील खड्ड्यात बसून आरती करत प्रशासनाला खड्डे बुजवण्याची सद्बुद्धी देण्याची मागणी देखील आता मनसेनं केली आहे.
सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांना पाचवीला बुजलेले आहेत. म्हणजे गणेश उत्सव दोन दिवस मागे पुढे तारखा बदलतील, दहीहंडीच्या तारखा बदलतील, रक्षाबंधनच्या तारखा बदलतील, परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे क के डी एम सींनी कित्येक वर्षे आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्या त्याच्यावर टेंडर काढून आपले खिसे भरलेत, आपले घर भरलेत आणि डोंबिवलीकरांच्या माठी गोठा आदळलेला आहे, खड्डे दिलेले आहेत. खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल, एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात, नारळ फोडतात, पण त्या खड्ड्याच्या मध्ये जे दुर्घटना घडते, जे सर्वसाधारण नागरिक पडतात, सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात, अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही, कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही. खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिखल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक भविष्यामध्ये उडवतील असं आम्हाला वाटतं.